नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची आणि ताजी batmi. डॉ. नरेंद्र काळे यांना पांडुरंग देडे यांनी गौरवांक देऊन केला सत्कार. समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जोडजवळा, तालुका जिल्हा लातूर येथून मुख्य लिपिक पदावरून नुकतेच निवृत्त झालेले लातूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष तथा राष्ट्रसेवा दलाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग देडे यांनी आज सतरा मे रोजी त्यांच्या निवासस्थानी दिवंगत माजी खासदार बापूसाहेब काळदाते यांचे नातू डॉक्टर नरेंद्र काळे यांना नुक पांडुरंग देडे सामाजिक चळवळीचे ऊर्जा केंद्र हा विजय चव्हाण संपादित गौरवांक भेट देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी बाळासाहेब कराळे, प्रेमाताई देडे, पत्रकार शिवाजी कांबळे, अनुराधा कांबळे यांची उपस्थिती होती. पांडुरंग देडे यांच्या गौरवांकाच्या प्रकाशन सोहळ्यास काही अपरिहार्य कारणामुळे उपस्थित राहू न शकल्याने डॉक्टर नरेंद्र काळे यांनी आज लातूर येथे येऊन पांडुरंग देडे यांच्या निवासस्थानी भेट देऊन देडे यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी पांडुरंग देडे यांनी आपला वै गौरवांक भेट देऊन आणि शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन त्यांचा सत्कार केला. देडे सरांचे सामाजिक चळवळीतील कार्य अतुलनीय असल्याचे त्यांनी म्हटले. देडे सरांसोबतच्या काही जुन्या आठवणी त्यांनी सांगितल्या. त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार शिवाजी कांबळे व अनुराधा कांबळे यांना त्यांच्या त्यांचा गौरवांक भेट देऊन त्यांचाही शाल, पुष्पहाराने सत्कार केला. कांबळे दाम्पत्यांनी पांडुरंग देडे व प्रेमाताई देडे यांचे अभिनंदन करून आरोग्यदायी आयुष्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.